आपल्या चॅनलवरती सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे संकष्टी चतुर्थी, उद्या आहे बुधवार. तर आपल्या मुलांसाठी काही उपाय आपल्याला करायचे आहेत. बघा, संकष्टी चतुर्थीला जर तुम्ही तुमच्या मुलांसाठी काही विशेष उपाय केले तर नक्कीच त्याचा असर किंवा प्रभाव खूप चांगला होतो. बऱ्याच वेळेला आपल्या मुलांना नजरदोष झालेला असतो, मग <clears throat> असं झाल्यामुळे मुले अभ्यासात व्यवस्थित प्रगती करत नाहीत किंवा व्यवस्थित अभ्यास करत नाहीत. जी मुलं अभ्यास चांगली करत होती ती देखील अभ्यास करेनाशी होतात आणि मग आपल्याला टेन्शन येतं की आधी तर आपली मुलं खूप छान अभ्यास करत होती आणि आता अचानक काय झालं असेल, किंवा अचानक ती मागे पडू लागतात अभ्यासामध्ये, किंवा खूप हुशार मुलं असतात पण त्यांना नोकरी लागत नाही, योग्य त्या संधी उपलब्ध होत नाहीत, किंवा मग आपण बऱ्याच वेळेला असं म्हणतो की आपल्या मुलांची कामं जी आहेत ती होता होता त्याच्यामध्ये अडचणी येत आहेत, तर असं का होत आहे? किंवा मुलांचे काही व्यवसाय असतील, मुले मोठे असतील तर त्यांच्या व्यवसायामध्ये व्यवस्थित त्यांना अर्थार्जन होत नाही, तरी देखील आपल्याला असा प्रश्न पडतो की काय प्रॉब्लेम होत असेल. तर बघा, बऱ्याच वेळेला असं होत असतं की मुलांना नजरदोष होतो, नजरबाधा होते आणि त्यामुळे जर मुले चांगली जरी आधी वागत असतील तरी देखील असा नजरदोष झाल्यामुळे ती मागे पडू लागतात अभ्यासामध्ये किंवा करिअरमध्ये किंवा त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये. आणि काही वेळेला असं होतं की मुलं खूप चिडचिड करतात, अचानकपणे ती इतकी चिडचिड करायला लागतात, हट्टीपणा करायला लागतात. जी मुलं खूप छान ऐकत होती, आपलं सगळं आपण म्हणाल तसं करत होती, ती मुलं उलट उत्तरं देऊ लागतात, काहीही बोलू लागतात, आई वडिलांना उलट उत्तरं देऊ लागतात आणि आपण जे म्हणतो त्याच्याबरोबर विरुद्ध ते करत असतात. तर असं जर होत असेल तरी देखील तुम्ही हा उपाय उद्या संकष्टी चतुर्थीला करू शकता. तुमचं अगदी लहान बाळ असेल किंवा मग मोठी मुलं असतील, अगदी लग्न झालेली मुलं असतील किंवा मग जॉब करणारी मुलं असतील, शिकणारी मुलं असतील, कॉलेजमध्ये असतील, शाळेत असतील, तरी देखील तुम्ही सर्वांसाठी हा उपाय करू शकता. नक्कीच या उपायामुळे खूप चांगला फरक पडतो. दर संकष्टी चतुर्थीला तुम्ही हा उपाय तुमच्या मुलांसाठी करत चला. शक्यतो आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आईला जर काही कारणामुळे जमलं नाही तर मुलांचे वडील पण हा उपाय करू शकतात किंवा मग मुलांची आजी, मावशी किंवा मग आत्या, मोठी बहीण हा उपाय त्यांच्या भावंडांसाठी करू शकते. तर लगेच बघूया आपण हा उपाय कसा करायचा आहे.
आता उद्या तुम्ही हा उपाय कधी करू शकता? तर संध्याकाळी 6 नंतर तुम्ही कधीही हे सर्व उपाय करू शकतात. पण जर तुम्हाला संध्याकाळी वेळ नसेल काही कारणांमुळे तर तुम्ही दिवसभरात उद्या संकष्टी चतुर्थी दिवशी कधीही हा उपाय करू शकता. तर उपाय कसा करायचा आहे ते बघूया. तुम्हाला काय करायचं आहे, एका ग्लासमध्ये पाणी भरून घ्यायचं आहे. ग्लास हा कुठल्याही धातूचा तुम्ही घ्या, तांब्याचा घ्या किंवा तांब्याचा तांब्या घ्या, पितळेचा घ्या, स्टीलचा घ्या, कुठलाही घेऊ शकता, फक्त काचेचा ग्लास घेऊ नका. अशा पद्धतीने तांब्यामध्ये किंवा ग्लासमध्ये पाणी भरून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला खडे मीठ टाकायचं आहे. आता खडे मीठच यासाठी चालतं का? तर बघा, शक्यतो खडे मीठ जर तुम्ही या उपायांसाठी वापरलं तर त्याचा खूप चांगला प्रभाव पडतो. पण काही कारणांमुळे खडे मीठ घरामध्ये नाहीच आणि तुम्ही समजा हा व्हिडिओ उशिरा बघता तर तुम्ही घरातलं कोणतंही मीठ घेऊ शकता. तर उजव्या हातामध्ये तुम्हाला अशा पद्धतीने मीठ घ्यायचं आहे, ते पाण्यामध्ये टाकायचं आहे. ग्लासमध्ये जे पाणी आपण भरलं आहे किंवा मग तांब्यामध्ये जे पाणी भरून घेतलं आहे त्यामध्ये हे खडे मीठ किंवा साधं मीठ टाकायचं आहे आणि असा हा ग्लास किंवा तांब्या घेऊन मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला 7 वेळा हा जो ग्लास आहे तो अशा पद्धतीने उतरवायचा आहे 7. आणि अशा पद्धतीने उतरवत असताना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की जो काही नजर दोष, इडा पिडा ज्या काही आहेत, माझ्या मुलाला मुलीला जो नजर दोष लागलेला आहे तो दूर व्हावा. आणि असं करून जे पाणी आहे ग्लासमधलं किंवा मग तांब्यामधलं जे पाणी आहे ते तुम्हाला सिंकमध्ये टाकून द्यायचं आहे. ते तुम्हाला घरातल्या कुठल्याच झाडाला वगैरे घालायचं नाही, तर लगेचच तुम्हाला ते विसर्जित करून टाकायचं आहे. सिंकमध्ये तुम्ही ते ओतून द्यायचं आहे. तुमची जेवढी मुलं असतील तेवढ्यांसाठी तुम्हाला काय करायचं आहे, वेगळा पाण्याचा ग्लास किंवा तांब्या भरून घ्यायचा आहे. एकेकाचा आधी उपाय करून घ्यायचा आहे, उतरवायचा आहे 7 वेळा, ते पाणी टाकून द्यायचं आहे. नंतर दुसऱ्या मुलासाठी पुन्हा स्वच्छ पाणी भरून त्या तांब्यामध्ये किंवा ग्लासमध्ये पुन्हा तुम्ही काय करायचं आहे तर अशा पद्धतीने त्यांची नजर काढायची आहे. तर बघा, तांब्या किंवा ग्लास तोच वापरला तरीही चालू शकेल. तर अजून एक दुसरी पद्धत बघूया. यासाठी आपल्याला 2 विड्याची पाने लागणार आहेत.
तर अशी 2 विड्याची पानं हातामध्ये घ्यायची आहेत आणि मुलांच्या डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला ती 3 वेळा उतरवायची आहेत. आणि अशा पद्धतीने देठ जे आहे ते मुलांकडे करायचं आहे आणि इडापिडा ज्या काही नजरबाधा झालेल्या आहेत त्या दूर होऊ देत असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर हे जे पान आहे ते तुम्ही गॅसची फ्लेम चालू करायची आहे आणि त्यामध्ये हे पान धरायचं आहे किंवा कापूर जाळून तुम्ही त्या कापरामध्ये हे पान टाकू शकता. जेवढं जळेल तेवढं पान हे जळू द्या. उरलेली जी राख वगैरे आहे ती घराच्या दक्षिणेला तुम्ही लगेचच ही टाकून द्यायची आहे. पुढची जी पद्धत आहे ती म्हणजे तुम्हाला 5 लाल सुक्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि थोडंसं खडे मीठ घ्यायचं आहे आणि या मिरच्या आणि खडे मीठ घेऊन तुम्हाला दोन्ही हातामध्ये हे घ्यायचं आहे आणि मुलांवरून डोक्यापासून पायापर्यंत तुम्हाला 7 वेळा ते उतरवायचं आहे. आणि त्यानंतर तुम्ही गॅसवरती एखादा तवा ठेवू शकता, तापत ठेवायचा आहे तो तवा आणि त्यावरती तुम्ही या मीठ मिरच्या ज्या आहेत त्या टाकायच्या आहेत नजर उतरवल्यानंतर, किंवा चूल असेल तर ते चुलीमध्ये तुम्ही टाकू शकता किंवा शेणाच्या गौऱ्या असतील तर त्या प्रज्वलित करून तुम्ही त्यामध्ये या उतरवून घेतलेल्या ज्या मिरच्या आणि मीठ आहे ते टाकू शकता. किंवा मग तुम्ही कापूर पेटवायचा आहे, एखाद्या डिशमध्ये कापूर घेऊन 4-5 कापराच्या वड्या घ्या चांगल्या आणि त्यामध्ये उतरवलेल्या या मिरच्या आणि मीठ जे आहे ते टाकायचं आहे. जर या मिरच्यांचा ठसका उठलेला असेल तर तुमच्या मुलांना कुठल्याही प्रकारचा नजरदोष हा राहणार नाही किंवा झालेला नाही असं समजायचं. आणि जर मिरच्यांचा ठसका उठला नाही तर तुमच्या मुलांना नजरदोष आहे असं समजायचं. आणि बघा, जेवढी मुलं असतील तेवढ्यांसाठी तुम्हाला हा सेपरेट सेपरेट मिरच्या आणि मीठ घ्यायचं आहे. एकदाच मीठ मिरची घेतलेली आहे आणि ती सर्व मुलांवरून उतरवलेली आहे असं करायचं नाही. आता पुढची जी पद्धत आहे त्यामध्ये तुम्ही थोडीशी काळी मोहरी घ्या हातामध्ये आणि मुलांवरून ती डोक्यापासून पायापर्यंत 3 वेळा तुम्हाला उतरवायची आहे आणि त्यानंतर कापूर जाळायचा आहे आणि कापरामध्ये ही उतरून घेतलेली जी मोहरी आहे ती टाकायची आहे. त्यानंतर उरलेली जी राख आहे ती तुम्हाला घराच्या दक्षिणेला फेकून द्यायची आहे. घरामध्ये ही राख अजिबात ठेवायची नाही. आणि जे मीठ आणि मिरची आपण मगाशी त्याचा उपाय बघितला ते देखील तुम्हाला घराच्या दक्षिण दिशेला सर्व काही फेकून द्यायचं आहे. एकदा नजर उतरवल्यानंतर हे जे साहित्य आहे ते आपल्या घरामध्ये बिलकुल आपल्याला ठेवायचं नाही, ते लगेचच आपल्याला आपल्या घराच्या बाहेर फेकून द्यायचं आहे. आता समजा मुलं हॉस्टेलला असतील, बाहेरगावी असतील तर कसा करायचा हा उपाय? तर मुलांचा जो फोटो आहे तो तुम्ही घ्या आणि याच्यातला तुम्हाला जो कोणता उपाय करायचा आहे तो तुम्ही या मुलांचा फोटो समोर ठेवून त्यावरून हा उपाय करू शकता.
तर दर संकष्टी चतुर्थीला असे हे उपाय तुम्ही नक्की करा. याच्यात जर तुम्ही प्रत्येक संकष्टी चतुर्थीला हे उपाय करत राहिलात तर नक्कीच मुलांमध्ये सुधारणा होते, त्यांच्या मार्गामध्ये येणाऱ्या अनेक अडचणी, संकटे दूर होतात आणि मुलांची नोकरी, व्यवसायात, अभ्यासामध्ये प्रगती होते. चिडचिड करत असतील मुलं तर ती चिडचिड करणं थांबतात आणि आपलं जे काही ऐकत नव्हती मुलं, हट्टीपणा करत होती, तर बराच फरक त्यांच्यामध्ये या उपायांमुळे पडतो. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांना उद्या हा उपाय करता येईल आपल्या मुलांसाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.